seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. श्रीलंकेजवळील दिटवाह चक्रीवादळ आणि इंडोनेशियाजवळील सेनियार हे चक्रीवादळ आता डिप्रेशनमध्ये रूपांतरित झाले. ते वेलमार्क लो प्रेशरमध्ये आता जाण्याची शक्यता आहे. मात्र या दोन्ही वादळांचा प्रभाव सुरू झालेला आहे. एकूणच इंडोनेशियामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तामिळनाडूमध्ये देखील आता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. केरळमध्ये पावसाचा प्रभाव वाढलेला आहे. उद्यासाठी संपूर्ण तामिळनाडू राज्याला रेड अलर्ट देण्यात आलेले आहे. तर रायलसीमा आणि आंध्र प्रदेश या राज्यांना ऑरेंज अलर्ट, दक्षिण कर्नाटक आणि केरळला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. शिवाय आपण बघतो उत्तराखंड, दिल्ली, पूर्व राजस्थान आणि ओरिसामध्ये धुक्याचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रदूषित वातावरण या ठिकाणी राहू शकतं. वादळाचा प्रभाव हा 30 तारखेला अधिक वाढणार आहे. त्यामुळे जवळपास आंध्र प्रदेश, रायलसीमा आणि तामिळनाडू या राज्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर खरं म्हणजे कर्नाटक आणि तेलंगणामध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अतिवृष्टीचे संकेत आहेत. वादळाचा प्रभाव हा भारतावरील 1 तारखेला कमी होईल, तरी देखील तामिळनाडू, रायलसीमा आणि आंध्र प्रदेशमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज कायम आहे. दिटवाह चक्रीवादळाचा थोडा प्रभाव 1 तारखेपर्यंत डिप्रेशनच्या स्वरूपात राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. मात्र त्याचा 29 आणि 30 तारखेला अधिक प्रभाव काही 2-3 राज्यांवर राहण्याची शक्यता आहे. याची तीव्रता 70 ते 80 किलोमीटर प्रतितास यापर्यंत तीव्रतेत जाऊ शकते. आपण बघतो सेनियार चक्रीवादळाच्या जवळील सिस्टम संपुष्टात आल्याचं हवामान खात्याने जाहीर केलं आहे. मात्र सायक्लोनिक दिटवाह हे मात्र आता सध्या श्रीलंकेच्या आणि दक्षिण भारताच्या केरळ, तामिळनाडूमध्ये सक्रिय झालेलं आहे. काल आपण त्याचा मार्ग बघितलेला आहे आणि साधारणपणे चेन्नई, विजयवाडापर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे.
आपण या मॉडेलमध्ये देखील दिटवाह चक्रीवादळाची सध्याची जी स्थिती आहे त्या संदर्भातील वातावरण बघतो. द्रोणीय स्थिती ही या वादळाची अधिक विस्तारलेली असल्यामुळे काही राज्यांमध्ये आजूबाजूला देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. या मॉडेलमध्ये देखील 28चा नौकास्ट दिटवा संदर्भात देण्यात आलेला आहे. यामध्ये देखील आपल्याला नेमकी पुढील 24 तासामध्ये काय अवस्था असू शकते या संदर्भातील माहिती उपलब्ध करण्यात आलेली आहे. दिटवाच्या अनेक सायक्लोनिक इमेजेस आता वेगवेगळ्या सोशल मीडियाला उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे श्रीलंकेमध्ये जी पूरपरिस्थिती निर्माण झाली त्याचं एक दृश्य आपल्यासमोर मांडतो आपण. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की एखाद्या वादळाचा किती गंभीर परिणाम त्या भागावर होतो हे लक्षात घ्या. आपल्या अंदाजामध्ये आपण दररोज थंडी संदर्भातला अंदाज समाविष्ट करतो. उद्या 29 तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थंडी आपल्याला जाणवणार आहे. थोडं अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व भागामध्ये देखील थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता 30 तारखेला आहे. ही थंडी 1 तारखेलाही असणार आहे. मात्र विदर्भात थंडी कमी होण्याची शक्यता आहे, कारण या दरम्यान 1 तारखेला वादळाचा थोडा प्रभाव गडचिरोलीमध्ये असण्याची शक्यता आहे. पुन्हा थंडीचं प्रमाण 2 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. मात्र 3, 4, 5 तारखेला महाराष्ट्रात काही विभागात थोडी ढगाळ परिस्थिती राहिल्यामुळे यदा कदाचित थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. मग साधारण पुढे म्हणजे आपण हा अंदाज बघतो ते 3 आणि 4 तारखेपर्यंत, पुढे 5, 6, 7 तारखेपर्यंत तशी थंडी कमीच आहे महाराष्ट्रामध्ये. 8 तारखेलाही थंडी कमीच आहे, म्हणजे साधारणपणे हा पहिला आठवडा तसा कमी थंडीचाच आहे. आपण GFS मॉडेलचा धावता अंदाज बघूयात. आपल्याला सध्या तरी रायलसीमा, आंध्र प्रदेश, तेलंगणा किंवा तामिळनाडू याच राज्यांमध्ये परिणाम दिसतोय. थोडंफार आपल्याला केवळ गडचिरोलीच्या दक्षिणी भागात 2 तारखेला परिणाम दिसतोय. त्यानंतर मात्र याचा प्रभाव संपणार आहे. दक्षिणेदडी पावसाळी परिस्थिती असली तरी वादळाचा प्रभाव संपणार आहे.
2 तारखेपर्यंत आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर याचा म्हणजे दिटवा चक्रीवादळाचा प्रभाव हा तामिळनाडू, रायलसीमा आणि आंध्र प्रदेश, थोडेफार दक्षिण कर्नाटक, केरळ आणि दक्षिण तेलंगणामध्ये याचा प्रभाव पडणार आहे. महाराष्ट्रावर गडचिरोलीच्या दक्षिणेला थोडंफार वातावरण तयार होऊ शकतं, विशेष प्रभाव नाही. आपण जेव्हा 12 तारखेपर्यंत याचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा थोडंफार वातावरण कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये ढगाळ असू शकतं. या पलीकडे याचा प्रभाव महाराष्ट्रावर नाही आहे. आपण GFS मॉडेलमध्ये जरी या ठिकाणी अंदाज बघितला तरी देखील तसा महाराष्ट्रावर काही परिणाम होत नाही आहे. ज्या राज्यांमध्ये आपल्याला ECMWF मॉडेलने अंदाज दिला होता त्याच भागात पाऊस होणार आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलचा आपण जरी अंदाज बघितला तरी केवळ किनारपट्टी भागातच याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे तसं फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती थोड्याफार भागात तयार असू शकते, परंतु पाऊस होण्याची शक्यता केवळ गडचिरोलीच्या दक्षिणी भागात किरकोळ स्वरूपात आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती सातत्याने असल्यामुळे महाराष्ट्रातील थंडी कमी झालेली आहे. तरी आपल्याला आता बऱ्यापैकी थंडीचा प्रभाव हळूहळू वाढताना दिसेल. मात्र पहिला आठवडा देखील डिसेंबरचा कमी थंडीचाच आहे. त्यामुळे आपण एकूण जर वादळाची परिस्थिती जरी बघितली तरी वादळ काही फारसं महाराष्ट्रावर परिणाम करणार नाही आहे. केवळ तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेश, दक्षिण कर्नाटक, तेलंगणा या भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. ढगाळ परिस्थिती विदर्भामध्ये म्हणजे खास करून पूर्व विदर्भामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडाफार पावसाचा प्रभाव विदर्भाच्या दक्षिणी भागात निर्माण होऊ शकतो. या पलीकडे दिटवाह चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये थंडीवर थोडा त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की 2 तारखेला थोडं सोलापूर, सांगली, लातूर भागामध्ये केवळ ढगाळ परिस्थिती असणारे, पावसाची शक्यता नाही आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची काही गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.